केंद्र सरकारने नगरपंचायती आर्थिकदृष्ट्या बळकट कराव्यात, नगरपालिकांचा दर्जा देऊन ग्रामीण विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान द्यावे, कोरेगावचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांची मागणी. हरियाणाच्या गुरुग्राममध्ये देशव्यापी दोन दिवसीय परिषदेमध्ये घेतला भाग, मांडली भूमिका. देशाच्या विकासामध्ये महानगरपालिकांबरोबरच नगरपालिका आणि नगरपंचायतीचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रात नव्याने दहा वर्षात नगरपंचायतीच्या तालुका स्तरावर स्थापना करण्यात आल्या आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या निधीतून या शहरांचा विकास करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याबाबत केंद्र सरकारने पुढाकार घेऊन तालुकास्तरीय नगरपंचायती आर्थिकदृष्ट्या बळकट कराव्यात आणि त्यांना नगरपालिकांचा दर्जा देऊन ग्रामीण भागाच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान द्यावे, अशी अपेक्षा कोरेगावचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी व्यक्त केली. केंद्र सरकार आणि हरियाणा राज्य सरकारच्या वतीने गुरुग्राममध्ये दोन दिवसीय देशव्यापी महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी परिषदेमध्ये महाराष्ट्रातील नगरपंचायतीच्या वतीने भूमिका मांडताना बर्गे बोलत होते. व्यासपीठावर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, केंद्रीय गृहनिर्माण आणि नगरविकास मंत्री मनोहरलाल, हरियाणाचे राज्यपाल नायब सिंग, हरियाणा विधानसभेचे अध्यक्ष हरविंदर कल्याण, नगरविकास मंत्री विपुल गोयल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कोरेगाव नगरपंचायतीच्या स्थापनेपासून इतिहासात प्रथमच देशव्यापी परिषदेत उपस्थित राहून म्हणणे मांडण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल बर्गे यांनी केंद्रीय नगरविकास मंत्रालयाचे आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश आज जागतिक महासत्ता बनत आहे. पंतप्रधानांच्या संकल्पामध्ये देशभरातील नागरी भागाचा मोठा विचार करण्यात आलेला आहे. महानगरपालिका, नगरपालिकांचे योगदान मोठे आहे. त्याचबरोबर आता नव्याने स्थापन झालेल्या नगरपंचायतीचे योगदान देखील न विसरण्यात येण्याजोगे आहे. ग्रामीण भाग, विशेष करून निमशहरी भागाच्या विकासासाठी केंद्र सरकार लक्ष देत आहे, हे पाहून मनस्वी आनंद झाला आहे. आज देश पातळीवर आमच्या मागण्या, समस्या जाणून घेतल्या जात आहेत. त्याचबरोबर नव्याने येऊ घातलेल्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी नगरपंचायतीचा विचार केल्याबद्दल बर्गे यांनी आभार मानले. देशव्यापी परिषदेच्या आरोप समारोहानंतर देशभरातून आलेल्या प्रतिनिधींनी राहुल बर्गे यांच्याशी चर्चा करून कोरेगाव कोरेगावात केलेल्या विकास कामांच्या अनुषंगाने माहिती घेतली. महाराष्ट्रातील प्रतिनिधींनी देखील कोरेगावच्या गौरवगाथेची माहिती घेत कोरेगावला आवर्जून भेट देणार असल्याचे सांगितले.